पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती ढासळली. जर युद्ध झालं तर पाकिस्तान जगातलं पहिलं राष्ट्र ठरेल जे युद्धासाठी कर्ज काढेल, अशी माहिती निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी दिली. सध्या पाकिस्तानवर अब्जावधी डॉलर्सचं परदेशी कर्ज आहे. रोटी, कपडा आणि मकानसारख्या मूलभूत गरजाही पाकिस्तान भागू शकत नाही. पाकिस्तानला आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या थकवायचंय. वेळ येईल तेव्हा भारत अचूक आणि निर्णायक हल्ला करेल, अशी माहिती हेमंत महाजन यांनी दिली.
पाचशे कोटी रुपयाचं विमान विकत घेण्याकरता पाकिस्तानकडे पैसे आहेत का? तर अजिबात नाही. म्हणजे पाकिस्तान आता कर्जबाजारी आहे. त्यांना आता I am F लोनचा एक हप्ता मिळणार आहे पुढचा खर्च चालवण्याकरता, आणि ते पैसे कुठल्या सोशल कॉजला वापरण्याच्या ऐवजी ते सैन्यावरती खर्च करतायत. आणि यावेळेला इतिहासामध्ये पहिल्या वेळा होईल की ज्या वेळेला कोणी कर्ज काढून लढाई लढलेला आहे, तर म्हणजे हा त्याच्यावरती आर्थिक ताण हा खूपच पडतो आहे. ते थकतील आणि याच्याशिवाय त्यांचे सैनिक रोज फायर करतायत, रोज एक्सरसाइज करतायत. तर ज्यावेळेला त्यांची आर्थिक शक्ती सर्वात खालच्या लेवलला पोहोचेल, त्यांचं म्हणजे ज्याला म्हणायचं मनोबल खालच्या लेवलला पोहोचेल, त्यांचे शस्त्र निकामी होतील, तर त्यावेळेला नेमका हल्ला करण्याची वेळ असेल आणि हा हल्ला होईल याच्याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. कारण नुसते इतर उपाय करून पाकिस्तान धडा शिकणार नाही.